Good morning public. कुठे चाललात तुम्ही?
टोपीला.
ही टोपी नाही, वरची डोंगरावरची टोपीला चाललोय आम्ही.
हा चला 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 चला.
आणि आमच्या सोबत आम्हाला घेऊन जाणार आहेत करण भाई.
मोरया रे बाप्पा मोरया.
नाही, किरण भाई पुढे जा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
काय दाखवतील, हातात बॉटल आहे आणि
तेच दाखवतोय. कुठपर्यंतही दोन किलोमीटर घेऊ, दोन किलोची बॉटल घेऊन जाणार आहे.
चल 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 ताई ये.
दीदी ये. बाबू ये तिच्या बाजूला. सोनी ये.
माझी माणसे डॉली काय बोलस मागून मारते
मारते
डॉली.
टोपी
हा खालचा ना त्या दगडावरचा.
तिथं मस्त बसायला पण आहे, एक दगड पण आहे बारकीशी दाखवले.
समजतं हा घेऊन डायरेक्ट पुढे.
हे आम्ही आता ढगांना पकडायला चाललोय.
हा मग मी एकदा बघून बघतो. नाही भेटला.
जा पकड पकड पुढे पकड. तेव्हा ढग टाकलं. जा पुढे जा. बस खाली बघा.
काय सांगू बाबू तुला,
आपला मिशन कुठे आहे तर दाखवा.
दीदी आपण तिथे जाऊ.
हा कुठे? तिकडं तिकडं भांदा आहे, भांदा.
ती टोक दिसते का? ती टोक दिसते. मिशन टोपी बोला नाही का? मिशन टोपी.
हा
काय जाऊ हा काय वाचलोय.
पडला.
ए टाकलं साईडला.
किरण तू राव ना बोल.
भाऊ वाचला.
पारंबीवर चढ, त्याच्यावर चढ.
मी चढू काय मी चढू काय? ए मी वरती जाऊ का ताई? इथं नाही.
चढ चढ, नको तू चल, ताई ताई तू.
ए, चल. चल, पकड तू.
जो मला जो रे जो.
पाय लावले.
ये ये ये.
ताई मी चढू काय?
अरे उलटा घेतला त्याला.
ये थांब.
वर धरा ते.
ना ना सत्तर किलो का रेडी.
अयो अयो अयो.
सेम माकड.
बाबा
बापरे, ए हाताला लागल. रेडी स्टेडी.
हात दुखतात.
I गा.
वर धर, वर धर, वर धर. आणि धक्का मारायला कुठे ते अशा पाठी हो आणि पाय वर घे.
धर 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 धर.
आधे पाय वर. एवढ्या खाली धरून नाही होणार, वरच धरायला लागतो.
मला मध्ये करायचं
समोर त्याला उडवशील.
तुला सांगू ताई, थोडी धावते आणि धर.
उडशील तू. हा धाव पडत.
थांब.
स्टेडी.
तिथं लावू दे.
वा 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 बाबा वा बाबा.
ये या
पाणी कमी आलं. मान मान्य करून घे.
बोला मम.
मम हे
ए सगळ्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलत राहा. बोला पुंडलिक वरती उठायला लागल म्हणा सारखं सारखं.
देवाचं डोकं पण नाही तिकडे.
ये ताई बघती असं अशी यार दुःख यायला मग
तिकडे ना तसं इकडे इकडे
मुलाला नेमका
थांब, ते पूजा करू. त्याला अजून अभिषेक नाही केला म्हणून
देवा
देवा माझ्या दीदीला सांभाळ र.
संभाल ये
वरती असा डोक्याच्या वरती घे.
बाहेर घाल र.
ये
ए मध्ये लाल लावू दीदी मला असं.
ए बाबा बाबा हात बघ झाले.
हे पुढे
लागलंय ना नीट.
उमा
नको, आंघोळ नाही केली मी.
दीदी ह्याला लाव ना दीदी असा.
चांगला चांगला बसला तिथे.
मला काय रे मोठा चटका बसलेला आहे.
पहिली तुमची पूजा करून घेऊ काय?
सगळ्यांना लाव मध्ये ना.
ना मला मला नको, मला व्हाईट बरोबर आहे. एकच ठेव.
माझा बघ.
हम्म, एक नंबर वाटतोय. ताई मला पण लाव, ताई मला पण लाव.
ताई तुला पण लाव, ताई तुला.
ला मग
हे मला दाखव
पहिली आम्ही
आपला एक फोटो काढ.
मग कसा दिसतोय.
आमची पूजा करतो, मग आम्ही बाप्पाची पूजा करतो.
हे दाखव मग कसा दिसतोय.
मस्त दिसत.
बाबे आई
बघ तुझा का.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओरडू हर हर
महादेव. ओम नमः जय
छत्रपती शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया
उंदीर मामा की
वर चालला जय.
जय.
बोल झाला.
पाणी वरती टाक लाईन, पाणी वरती टाक, त्यात टाक सगळा पाणी.
ओम नमः शिवाय,
वाकडं लावलं काय शिवाय?
भाई चटका लागला.
ते हे कर ना जरा माग.
हाय
ओम नमः शिवाय,
जगदंब.
जगदंब कंटिन्यू चालू ठेवा
ओम नमः शिवाय,
भाई तसं काय रडतोय?
म्हणलं.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
एक ती मूर्तीला धू
हे धर का दीदी.
भाई भाई एकदम टेकू नकोस.
नाही.
इथं मला डोका टेकवायचंय. समजतास माझी वडणी धरा जरा.
धुना. भूमा एक फोटो काढ.
ए पुजारी जरा साईडला हो. दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. नाही भाई फक्त जरासा.
गुड बॉय. ठीक आहे, कट करते.
बोला ओम नमः शिवाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. सुख करता दुःख
वाता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उंचे दुराची कंठी कंठी हार मुक्ता फळाची.
पूर्वी पूर्वी
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती ओती मंगलमूर्ती दर्शन माते कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव
काय लवलवती विक्रा नाही नाही
ये रत्नाची गौरी चंदनाची
तुला चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया.
काय
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
दर्शन माते मान प्रावना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा,
विक्राळ ब्रह्मांडे माळा माळा भाई दोन
जय देव जय देव.
जय देव जय देव.
राव स्वामी शंकरा
स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव जय देव.
जय देव कर्पूर लावून ए काय नको रे, ए लावू नको.
शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा
जय देव
अर्धांगी पार्वती माया
पार्वती देव गणेश कंठ निळा ऐसा शंकर शोभे जय देव जय देव.
ऐसा शंकर शोभे गंगाधरा जय देव जय देव.
जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
जय देव जय देव.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय
ह्या बरोबर यायला पाहिजे ना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा सदा सर्वदा तुझा गडावा
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
तुझा गडावा तुझे कारणी देव माझा
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश माझा.
रघुनायका गणेश
उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू तुझे पाय दोन्ही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
कापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया ठेविता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु.
महापुण्य राशी नमस्कार माझा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
अरे अरे महादेव काय आरती
हर हर महादेव. साष्टांग नमने माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधके. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विघ्न नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा, तीन संध्या म्हणे भक्ती नसे ज्याला प्रभूत सर्व सिद्धार्थ. विद्या त्याला मिळे विद्या, धना त्याला मिळे धन, पुत्रा त्याला मिळे पुत्र, मोक्षा त्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी संत. नारदानी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र, त्या सर्व विद्या प्राप्त होता सद्गुरु कृपेने. जय जय रघुवीर.
उद्या मी पुस्तक आणून ठेवणार येतो एक.
ओम सौराष्ट्र सोमनाथस्य श्रीशैल्य मल्लिकार्जुन उज्जैनिया महाकाल ममलेश्वरं परला वैद्यनाथस्य डांक भीमशंकरं सेतुबंधे तु रामेश नागेश द्वारिकावणे वाराणसा तु विश्वेश त्र्यंबक गौतमी तटे शिवालय तु केदारं गुणेशं शिवालय एतानि ज्योतिर्लिंग सायं प्राप्त पठन्त सर्पजन्म कृतं पाप सुवर्णे विषयन्ति.
ही ही कुठनं आठवते सगळं.
ओम नमः शिवाय.
दात बघ कोलगेट दिसते कसं. हे पुस्तक आणायला लागेल वरती.
संपलं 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 संपलं. लगेच खाली टांगण गेलं.
आरती शिकली पाहिजे.
हर हर महादेव.
मग
मजा.
हर हर
हॅलो फ्रेंड.
नाही जायचं या झाडावर चढायला लागेल. थांब, तू चढ, चल.
अरे तिथं मुंगी आहेत ना.
तू चढ, चल, तू चढ. चल, या झाडावर चढ. तू काढ. ए डब्बा दे. नाही भाई, पिशवी घे. चालेल.
ते टिपायचं काम करतो.
हा हम्म.
टाडा. आम्ही गडा डोंगर राहणार, साखर शुभाचे. केला मी छोटा छोटा व्हिडिओ काढत डायरेक्ट इन्स्टा उडवला.
नाही आटलाय पाणी.
मला वाटलं की नाही ना.
नाही
आले तालू.
बालू बालू बालू.
आले, चला पिठात ठेवू तांदळात.
हे हो रे आले.
काढा जरा, पॅकेट टाका माझ्या.
हे ऊन, एवढ्या उन्हात थांबलोय आपण. ती दीदी बघ अशी आपली.
ती बाबा तिला लय गोरा व्हायचा आहे, तिला बाहेर देशात जायचं.
सोडलं झालं म्हणून तुम्ही झाडं सोडलं.